सर्व प्रकारचे फ्रॅक्चर्स आणि अस्थिव्यंग उपचार तसेच पुनर्वसन आता संगमनेरच्या राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये. सांधेवात निदान, उपचार, त्याचबरोबर कृत्रिम सांधेरोपण, पाठदुखी आणि मणक्याच्या आजारावर निदान तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी एकमेव हॉस्पिटल म्हणजेच राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटल. त्याचबरोबर कम्प्युटरद्वारे नेत्र तपासणी आणि फेको मशीनद्वारे बिनटाक्याची मोतीबिंदू तसेच नेत्रांतर्गत भिंगारोपण शस्त्रक्रिया आणि तिरळेपणावर उपचार तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी आजच भेट द्या राजूस्कर I care hospital. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर प्रमोद राजूस्कर आणि डॉक्टर दीप्ती राजूस्कर. संपर्क 9142121777.
तेव्हा मी निवडून तर येणारच आहे, तुम्हा सगळ्यांना माहिती, चांगल्या मताधिक्याने येणार आहे माहिती तुम्हाला. पण आपण वाद विसरा, वाद विसरा आणि आपण अशा पद्धतीनं त्या माझ्याकरता वाद विसरा असं मी म्हणत नाही की त्याला जागा दाखवून द्या की जो खबऱ्या त्यांचा प्रतिनिधी म्हणून फिरतोय त्याला जागा दाखवून देण्याकरता मतदान हे काँग्रेस पक्षाला पंजाला आपण करण्याची जबाबदारी आपण घ्या. आपलं चिन्ह 2 नंबरला आहे. त्या प्रबोधताई फार चांगलं सांगतात की 1 नंबर करता किती जीवाचा आटापिटा केला, आटापिटा केला असता तर आपण 1 नंबरला आलो असतो. पण आम्ही असा विचार केला की कायद्यानं नियमानं जे होतं ते होऊ द्या, लोक शेवटी कळतं ना लोकांना. 2 नंबरला आला हरकत नाही, 2 नंबर आहे, खटकन पंजा पायाचा बटन दाबायचं. आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं, फार सुंदर भाषण झाली. आपल्या सगळ्यांना पहिलं तर अभिनंदन तुमचं केलं पाहिजे. सगळ्यांचं अभिनंदन याच्याकरता केलं पाहिजे की लोकसभेच्या टायमाला एक ऐतिहासिक काम, इतिहास घडत असतो, आपल्याला लक्षात नाही आपण इतिहास घडवीत असतो. तुम्ही सगळ्यांनी इतिहास घडवला आणि 400 पार झालं तर राज्य घटना बदलू म्हणणाऱ्या, चातुर्वर्ण आणण्याचे विचार करणाऱ्या, मनुस्मृती पुन्हा जागृत करण्याचा विचार आणणाऱ्या भारतीय जनता पक्षाला जागा दाखवली. आता मोदी सरकार म्हणत नाहीत, त्यांना आता कोबड्या घेऊन तिथं उभं राहावं लागलं. हे काम तुम्ही केलेलं आहे. आपल्या सगळ्या जनतेचे, भाऊसाहेबच्या विजयामध्ये आपल्या सगळ्यांचा वाटा आहे. तुमचं अभिनंदन केलं पाहिजे. महाराष्ट्रानं चांगलं काम केलं, ज्यांनी ज्यांनी काम केलं त्याचं कौतुक केलं पाहिजे. इतिहास नावा घडवला तुम्ही. राज्यामधलं हे खोके सरकार, 50 खोकेची चर्चा झाली. दुसरी चर्चा अटल ते पाहिलं असेल की पंतप्रधानांनी भोपाळमध्ये आरोप केला की राष्ट्रवादीच्या एका नेत्यानं 70,000 कोटीचा घोटाळा केला. तो नेता तिकडं गेला, धुवून स्वच्छ झाला, तिजोरीच्या चाव्या घेऊन तिजोरीवर बसला. अरे न खाऊंगा न खाने दूंगा म्हणणारे तुम्ही, तुमचं मंत्रिमंडळ सगळं भ्रष्ट लोकांचं मंत्रिमंडळ तुम्ही बनवलं, त्यांच्या केसेस तुम्ही बंद केल्या. आता तर काहींच्या फाईल सापडत नाहीत, काहींच्या कोर्टाला म्हटले की आम्हाला फाईल सापडत नाही.
हे सगळं चित्र जे आहे हे अशा प्रकारचं भ्रष्ट सरकार सुद्धा आपल्याला ठेवायचं नाही, हे सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. हे दोन्ही कामं आपल्याला करायचे.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.